ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशी 8 दुर्मिळ योग जुळून येत असल्यानं या काळात केलेले कोणतेही कार्य अधिक लाभ देऊ शकतात. अशा शुभयोगात गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे 3 प्रभावी उपाय आपण आज जाणून घेणार आहोत, ज्यामुळे करिअरमध्ये यश मिळू शकतं, सुखसमृद्धीने भरभराट होऊ शकते आणि पैशाच्या समस्येपासूनही सुटका मिळू शकते. कोणते आहेत हे प्रभावी उपाय जे गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेकविध अद्भुत शुभयोग जुळून आल्याचं सांगितलं जात आहे. पहाटे 5:57 सर्वार्थसिद्धी योग तयार होत असून तो दिवसभर राहणार आहे. याशिवाय उत्तराषाढा नक्षत्र पहाटेपासून मध्यरात्री 12:14 राहील. प्रीतियोग आणि विषकुंभयोग तयार होत आहेत. शिवाय सूर्य आणि शुक्र कर्क राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ आणि गुरु वृषभ राशीत असतील, त्यामुळे कुबेर योग जोडून येत आहे. याही व्यतिरिक्त राहू मीन राशीत, केतू कन्या राशीत तर शनी मूळ त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. याचबरोबर बुध सिंह राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल. सूर्य आणि शनी षडाष्टक योग तयार करत आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा आणि या दिवशीच्या शुभयोगांचा शुभ परिणाम आपल्या जीवनावरही व्हावा यासाठी प्रभावी 3 उपाय जाणून घेऊया. पहिला उपाय, आषाढ पौर्णिमा ही विशेष मानली जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. पौर्णिमा तिथीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. या पौर्णिमा तिथीला चंद्रदेवाची पूजा करून अर्घ्य अर्पण करण्याचंही विशेष महत्त्व असल्याचं मानलं जातं. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहू शकते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जाही संचार करू शकते. या पौर्णिमेच्या दिवशी तुळशी पूजेचंही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पहिला उपाय हा तुळशी पूजनाचाच आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची विधीपूर्वक पूजा करावी आणि तुळशीच्या रोपाला 108 वेळा हा धागा गुंडाळत आपल्या इच्छा सांगाव्यात. आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी कामना करावी. त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करावा. यामुळे आपल्याला शुभ परिणाम मिळू शकतात. याचबरोबर मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात असं म्हणतात. शिवाय या दिवशी तुळशीची पूजा करताना तुळशीला लाल चुनरी अर्पण करावी आणि शृंगार साहित्य अर्पण करावं. यामुळे आयुष्यात कधीही आर्थिक समस्या उद्भवत नाहीत असं म्हणतात आणि कर्जातूनही मुक्ती मिळू शकते. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पिठाचा दिवा तयार करावा आणि हा दिवा शुद्ध तुपाने पेटवावा.
त्यानंतर तुळशी मातेची आरती करावी. यामुळे सर्व समस्यांपासून सुटका मिळू शकते, त्याचबरोबर सौभाग्यामध्येही वाढ होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेला 16 शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात आणि तुळशीला 21 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे आपल्या लग्नातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. शिवाय या उपायामुळे आपलं लग्न लवकर होण्याचीही शक्यता वाढते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय जो आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान करू शकतो. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करणं चांगलं मानलं जातं. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्यानं कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होऊ शकतो, ज्यामुळे आपली नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होऊ शकतात. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा उपाय जो आपल्या करिअरसाठी केला जाऊ शकतो. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या वहीवर पहिल्या पानावर स्वस्तिक काढावं. हे स्वस्तिक काढताना मनातील इच्छा बोलाव्यात आणि हे पुस्तक माता सरस्वतीला अर्पण करावं. माता सरस्वती ज्ञानाची देवी आहे आणि देवी सरस्वतीला महान गुरु देखील मानलं जातं. या उपायाने आपल्या करिअर संबंधित समस्या नक्कीच सुधारू शकतात. याचबरोबर जीवनात सौभाग्यप्राप्तीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे सौभाग्यात वाढ होते आणि आपली सर्व कामे मार्गी लागू शकतात. शिवाय आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात यश प्राप्त होऊ शकतं असेही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहेत अशा व्यक्तींनी गुरुपौर्णिमेला गीता पठण करावं. यामुळे नक्कीच फायदे होऊ शकतात. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. तर दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेणंही खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावा, त्यांना नमस्कार आवर्जून करावा. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. धर्मग्रंथात गुरुला देवापेक्षा वरचा दर्जा देण्यात आलाय, त्यामुळे या दिवशी गुरुची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस महर्षी वेदव्यास यांना समर्पित आहे आणि या दिवशी देवगुरु म्हणजेच बृहस्पती याचीही पूजा केली जाते. तर दुसरा उपाय हा गुरुपूजेचाच आहे, तो आवर्जून करावा. याचबरोबर या दिवशी काही चुका करणंसुद्धा टाळावं.
या दिवशी गुरूंचा अपमान कधीही करू नये. एखादी गोष्ट पटली नाही तर त्यावर चिंतन करावं. गुरुसमोर आपली संपत्ती आणि समृद्धी प्रसिद्धीचे प्रदर्शन कधीही करू नये. जे आपल्याला मिळालं ते त्यांच्या कृपेनं मिळालं असं लक्षात ठेवावं. गुरूंच्या भाषणातील प्रत्येक शब्द आपल्या सर्व संपत्तीवर भारी आहे. त्यांच्या ज्ञानाची परतफेड कधीच होऊ शकत नाही असं म्हणतात. आपले आई वडील, शिक्षक, पुस्तक, समाज, अनुभव, निसर्ग हे आपले गुरु आहेत. त्यांच्याकडून पदोपदी आपण शिकत असतो. या दिवशी त्यांचे आभार मानावे. गुरुपौर्णिमा ही फक्त आध्यात्मिक धार्मिक गुरूंना वंदना नसून या निमित्तानं शिक्षण, लेखन, चित्रकला, मूर्तिकला, गायन, वादन, अभिनय, विविध क्रीडा, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्र इत्यादी सर्व क्षेत्रातील गुरूंबद्दल कृतज्ञता असते असं मानलं जातं. तर यंदा गुरुपौर्णिमेच्या दिवशी 8 दुर्मिळ योग जुळून येत आहे. त्यामुळे या काळात केलेले कोणतेही कार्य अधिक लाभ देऊ शकतात. अशा शुभ योगात आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे प्रभावी उपाय नक्कीच करू शकता, ज्याचे अनेक पटींनी लाभ तुम्हाला मिळू शकतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.